रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका तुमचा मोर्चा म्हणजे बोंबा मारायचा आणि शक्ती प्रदर्शन करण्याचा केविल प्रयत्न आहे पालकमंत्री संजय शिरसा शेतकऱ्यांच्या वेदना ज्याला कळत नाही ज्याला मुंबईच्या बहात्तरव्या मजल्याची सवय आहे संभाजीनगरात बावीस हजार स्क्वेअर फीटच्या राजमहालाची सवय त्याला शेतकऱ्याच्या व्यथा आणि वेदना काय करणार म्हणून आमच्या बोंबाला बोंबा भावनाला जर बोंबा म्हणत असेल तर मला असं वाटतं त्यांना त्यांच्या भावना काय करताय लखलाय फोडायला जम आहे का तुमच्यामध्ये किंवा काय मदत काय करताय घेऊन येणार का पार्लेम याच्यावर उत्तर देण्याची मला काही गरज नाही आणि मला आवश्यक आपण त्यांच्या टीकेला असा कुत्रे भुंकत असतात आपण काय लक्ष द्यायचं आपण आपलं काम करायचं असतं शेतकऱ्याच्या व्यथा वेदना हंबडा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही व्यक्त करतो कारण सरकारचे कान बंद झालेले यांना आयुषरामाची सवय लागली नोटाच्या मोठ्या नोटा बॅगाच्या बॅगा घरात घेऊन बसायची सवय झालेली आहे आणि अशा लोकांना शेतकऱ्याच्या व्यथा काय करणार आहे एक कर्जमाफी एक प्रश्न आहे लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय आम्ही निवडून घेण्यासाठी काही आश्वासन देतो असं सहकार मंत्री बर झालंय कबूल केलं सहकार मंत्र्यांनी यांना कशाचा नाद आहे सार्था यांना नाद टक्केवारीचा ना आहे गुत्तेदाराला लुटायचा आहे महाराष्ट्राला लुटायचा आहे वेगवेगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून वेगवेगळे टेंडर जास्तीच्या दरांना देण्याचा यांना नाद लागलेला आहे त्या नादापेक्षा कर्जमाफीची भूमिका भावना शेतकऱ्यांची योग्य भूमिका हे मदत काय करणार मातोश्रीवर हे रॉयल्टी घेतात चंद्रकांत खैरेंची अवस्था रॉयल्टी देऊन तेवढंच झाली आहे टोल वसुली आहे तिथे असं संजय शिरसाट म्हणाले संजय शिरसाट खालच्या था लेवलचा माणूस त्याच्याविषयी काय बोलायचं असं दादा प्रमुख मागणी होती की अनुदान देणारे शासन हार्मर आय डीची आठ रद्द करावी प्रॉब्लेम आहे हार्मर आय डीच्या ती आठ रद्द झालेली नाही काल दिवसासमोर ना। रद्द झाली नाही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं के वाय सी रद्द करू परंतु अजून झालेलं नाही त्यालाही काही ना काही अटी शर्ती आहेत मी रात्री त्याची माहिती घेतली परंतु ती के वाय सीची अट सध्याच्या घडीला शिथिल करावी असं एक मला असं वाटतं शेतकऱ्यांची मागणी आहे हे आज होर्डिंगला ते मिळावे त्यांच्या आमदारापैकी पाच मला काही माहिती नाही त्यांच्या पक्षाविषयी मला बोलायची काही गरज नाही सत्तार नाराज आहेत मला त्यांच्या पक्षाविषयी काही बोलायची गरज नाही कारण इथं शेतकरी आंबड आणि हे लोक पक्षाचे मेळावे घेत असतात मला असं वाटतं त्यांना जनतेच्या व्यथा काही माहिती नाही खोक्याची सवय असणारे लोक आहे टक्केवारीची सवय असणारे लोक आहे गद्दारीची सवय असणारे लोक आहे यांच्याविषयी काय भावना व्यक्त आज एक मोठा ओबीसीचा मोर्चा आहे मराठा आरक्षणाचा तो जीआर निघालेला सॉरी हैदराबाद गॅझेटीयर जी आहे तो रद्द करा अशी त्यांची मागणी आहे मोठ्या संख्येनं लोक रस्त्यावर आहेत त्याच्या त्याच्या भावना जे ते व्यक्त करताय मराठा समाजाने मराठा समाजाच्या भावना व्यक्त केल्या होत्या सरकारने त्यांना प्रतिसाद दिला होता आता ओबीसी भावना व्यक्त करतायत मला असं वाटतं मराठा समाजाचं ओबीसी देत असताना कोणताही मराठा ओबीसी असं होत नाहीये की जो ओबीसीच आहे पण ज्याच्याकडे प्रमाणपत्र नव्हतं त्याला तोच ओबीसी होतोय कोणबी म्हणजे काय कुंबी म्हणजे काय जो शेती करतो तो कुंबी आहे खास प्रकार तो कुंबी आहे मराठवाड्यात शेतकऱ्यांचं सगळ्यात जास्त नुकसान झालं तेव्हा भाजपा आणि शिंदेची शिवसेना दोघांच्या नियोजना बैठका मिळाली आमचा पण अशाच पद्धतीनं मराठवाड्याचं शिबिर होत कार्य परंतु शिबिर ज्या ठरलं त्याच्यानंतर ही अतिवृष्टी झाली आम्ही हे शिबिर कॅन्सल केलं रद्द केलं आणि शेतकऱ्यांच्या विषय गावोगाव गेलो शेतकऱ्यांना मदत दिली निहाय निदर्शने केली तहसीलवर कलेक्टरवर केले आणि विभागीय ऐकल्यावर मोर्चा काढतो त्याच्यामुळे त्यांना राजकारणाच्या पोळ्या भाजायच्या लागल्या आम्हाला शेतकऱ्या व्यथा आणि वेदना आमच्या दृष्टीने महत्वाच्या राजकारण त्यांनी त्यांनी घ्या लपून थोडी ठेवले राजकारणाचाच भाग आहे ते माणिकराव पोकाटे दुबईला गेलेले आहे आणि क्रीडा विभागाचा निधी आहे जे पुण्याचं क्रीडा संकुल आहे क्रीडा संकुल पाहायला आणि कसं चांगलं करायचं ते करायला पुण्याचं क्रीडा संकुल तसं पाहायला गेलं तर अत्याधुनिक हे राष्ट्रकुल स्पर्धा तिथं झालेल्या आहे त्याच्यापेक्षा दुबई तर एवढसा देश आहे तिथलं क्रीडा संकुल काय बघणार मला वाटतं स्वतःची एक ट्रीप असेल सुट्ट्या घालवायची असेल म्हणून ते गेले असतील हे काय पाहायला गेलं हे फॉर्मॅलिटी दौरा दाखवला असेल त्यांनी कारण पुण्याचं बालेवाडीचं दुबई वेळेस दुबईच्या पेक्षा चांगलं आणि सुव्यवस्थित आहे आपलं बालेवाडीचं क्रीडा समोर स्थळी आता गरा, गरा, दारू मिळणार आहे काय आता घराघरात दारू मिळणार रस्त्यावर सुद्धा दारू, दारू काही दिवसानं महसूल साठी सरकार देणार आहे आमच्या काळामध्ये बिअर शॉपी किराण दुकानावर द्यायचं तर हे महाराष्ट्र मद्यालय करण्याची भूमिका घेतली होती आता हे महाराष्ट्र मद्यालय उलायला काय उलावलं सगळ्या ठिकाणी ऑफिशियली मद्यालय द्यायची परमिशन देत सरकार आणि म्हणून या महाराष्ट्राचं मध्यालय ते करायच्या दिशेने लागले मागे परवाने द्यायला सुरुवात केली कारखान्याला लायसन द्यायला सुरुवात केली धरण क्षेत्रात द्यायला दिल, दिली उद्या नद्याच्या क्षेत्रात येतील परवा उड्याच्या क्षेत्रात येतील परवा नाल्याच्या क्षेत्रात येतील सगळे शेवटचा नांदेडला जो का जारी झालेला आहे मदतीचा त्यामध्ये नांदेडचा समावेशच नाही नांदेडमध्ये सगळ्यात जास्त नुकसान आहे साडेसहा बिलकु मी तो जी आर पूर्ण वाचलेला आहे परवा मुख्यमंत्र्याची पत्रकार परिषदेत केलेली भूमिका आणि या जी आरमध्ये प्रचंड विसंगती आहे मला वाटतं उद्या मोर्चाच्या समयास आम्ही ती सगळी समोर आणू आम्ही मी पूर्ण जी आर व्यवस्थित वाचलेला आहे पहिल्या ओळीपासून शेवटच्या ओळीपर्यंत मदत असेल जिल्हे असेल तालुका असेल या सगळ्यामध्ये मुख्यमंत्र्याचं वक्तव्य आणि या जी आरमध्ये मला असं वाटतं तफावत आहे थेट लिस्ट मध्ये नावच नांदेडला तर मोठी आता परवा नांदेड बोललेले देवेंद्रजी जे आर मध्ये मध्ये नाही आहे तेतीस जिल्ह्या का बत्तीस जिल्ह्यात त्या जीआर मध्ये हा मी बघितले ते किती तालुके कोणते तालुके त्या जीआर मध्ये उल्लेख आहे मला असं वाटतं प्रशासनाचं लक्ष नाही का नांदेडला तर काय काय घडलेलं आहे मच्छी वाहून गेल्या जनावर वाहून गेले जमीन तर राहिलीच नाही नद्याचे पाणी घराघरात घुसले अतिवृष्टी मोठ्या प्रमाणावर झाली लोकांचे घरदार हे झालेले तरी नांदेड कसं आलं नाही हा आहे प्रश्नच